नमस्कार. राजस्थान स्पेशल यात्रेला आपला प्रारंभ झालेला असताना रात्री आपण जैसलमेर या ठिकाणी निवास व्यवस्था पाहिली. आता आलेलो आहे जैसलमेरपासून एक 25-30 किलोमीटर अंतरावरती कुलधारा या गावामध्ये. या गावाला आता भूतांचं गाव असं म्हटलं जातं. याची मुख्य ऐतिहासिक गोष्ट अशी आहे की 600 वर्षापूर्वी या ठिकाणी पाली ब्राह्मण नावाची समाजाची लोकं राहत होती. त्यावेळेला इथे जैसलमेर नावाचा जो काही गाव आहे, इथला जो राजा होता त्या राजाचा एक सेनापती दुष्टकर्म करणारा आणि मग त्या दुष्टकर्म दुष्ट प्रवृत्तीच्या सेनापतीची दृष्टी या पाली ब्राह्मणाच्या जो काही मुख्य ब्राह्मण होता या मुख्य ब्राह्मणाच्या मुलीवरती पडली आणि मला ही मुलगी पाहिजेच असा हट्ट त्यानं धरला. 10 दिवसाची मुदत एक त्या लोकांना दिली. त्या मुख्य पाली समाजाच्या मुखियानं 84 गावामध्ये असलेल्या ब्राह्मण समाजाला एकत्रित जमा केलं आणि सांगितलं की हा वर्णसंकर आपल्याकडनं होता कामा नये. यवन, रजपूत किंवा इतर समाजामध्ये आपण आपली <clears throat> मुलगी देऊ शकत नाही, तर अशा वेळेला आपण या ठिकाणी आपलं गाव खाली केलं पाहिजे. तर मुख्य व्यक्तीच्या शब्दाला प्रमाणभूत मानून या आजूबाजूच्या 84 गावातील लोकांनी या ठिकाणी पलायन करायचं ठरवलं, स्थलांतर करायचं ठरवलं आणि ही सगळी लोकं हे कुलधारा गाव सोडून, कुलधारा हे एक गाव आहे आणि याच्या बाजूला अशी 83 गाव आहेत. कुलधारा हे मुख्य गाव होतं. इथे बाजारपेठ वगैरे या सगळ्या गोष्टी मार्केट त्या काळाकरताच्या लोकांना इथंच होतं. आणि इथला मुख्य व्यक्ती आता मी ज्या ठिकाणी आहे उभा, हे इथल्या कुलधारा गावच्या मुखियाचं म्हणजेच सरपंचाचं त्या काळामधल्या प्रधान व्यक्तीचं हे घर आहे आणि त्याच्याच मुलीवरती दुष्ट प्रवृत्ती, दुष्ट नजर त्या सेनापतीने ठेवली आणि म्हणून या गावामध्ये कुणी आता राहत नाही. या गावाला ब्राह्मण समाजानं शाप दिलेला आहे की जर इथं कुणी, आम्ही तर या गावामध्ये शांती समाधानानं सुखानं राहू शकलो नाही, जो कोणी इथं येण्याचा प्रयत्न करेल आणि राहण्याचा प्रयत्न करेल तर त्यालासुद्धा या ठिकाणी सुख समाधान शांती अशा पद्धतीची मिळणार नाही आहे. म्हणून इथला दगडसुद्धा कुणी घेऊन जाऊ शकणार नाही. इथून काही लोकांनी दगड घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या बरोबर काही अनर्थ घडलेली घटना या ठिकाणी सांगितल्या जातात. अशा पद्धतीनं या कुलधारा गावचा हा इतिहास आहे. इथे असं कुठलं भूत प्रेत वगैरे असं नाही, तर हे शापित अशा पद्धतीचं हे गाव आहे. धन्यवाद.